नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी बीटलच्या 10 शेळ्या आणि 4 पाटी. शेळ्या पाटी तुम्हाला दाखवणार आहे. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. समर गोट फार्म, गाव शहापूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आहेत. या पहा शेळ्या, pure बीटल, top quality. Quality पाहू शकता मित्रांनो. कानाची लांबी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर, शिंगाचे ठेवण टॉप क्वालिटीमध्ये आहेत. 10 शेळ्या आणि 4 पाटी. शेळ्या 4, 6 आणि 8 दातावर आहेत. उंची 36, 37, 38च्या आसपास आणि 4 पाटी आहेत 4 ते 5 महिन्याच्या. काही शेळ्या गाभण आहेत, काही खाली आहेत. 10 शेळ्या, 4 पाटी असे हे एकूण 14 नग आहेत विक्रीसाठी. समर गोट फार्म, गाव शहापूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी. मोबाईल नंबर आहे 9588669498. त्यानंतर दुसरा नंबर आहे 9975718834. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे मित्रांनो अधिक माहितीसाठी. समर गोट फार्म. धन्यवाद.